नमस्कार, न्यूजशाही न्यूज मध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर असताना सध्या प्रचाराचा वेग आता दिसून येत आहे. महायुतीचे काही कार्यकर्ते प्रचार करताना आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया. अ, सर, काय सांगाल, किती दिवस प्रचार सुरू आहे?
नमस्कार, मी महेश यादव, ओबीसी जिल्हाध्यक्ष. सध्या आम्हाला ओबीसी मोर्चा म्हणून अ, प्रत्येक भागामध्ये म्हणजे ज्या वी- वीस भाग आहेत त्या प्रभागामध्ये एक एक दिवस जायला सांगितलेला आहे. आज महायुती आम्ही महायुतीचा प्रचार चालू केलेला आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, अजित पवार गट यांचा प्रचार चालू आहे. आज आपली केंद्रामध्ये सत्ता आहे, अ, राज्यामध्ये सत्ता आहे, त्यासाठी कोल्हापूरचाही विकास व्हावा या दृष्टीनं आम्ही सांग प्रत्येका घरोघरी जाऊन सांगतो की बाबा तुम्ही महायुतीला मतदान करा.
अच्छा.
आजपर्यंत आपलं कोल्हापूर पंधरा वर्ष गेलेलं आहे, कोल्हापूरची कुठल्याही परिस्थिती म्हणजे प्रगती झालेली नाही. रस्ते खड्डे काय खड्ड्यात रस्ता हाच नेमका कळत नाही आहे.
हो.
त्यामुळे आम्ही सर्वांना सांगतो, जर कोल्हापूरची प्रगती व्हायची असेल तर तुम्ही महायुतीला निवडून द्या. जर महायुतीला निवडून दिला तरच कोल्हापूरची प्रगती होणार आहे. त्यामुळे लोकांच्याकडून भर आम्हाला भरपूर प्र- म्हणजे प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे.
प्रभाग पंधरा मध्ये अ, निवडणुकीचं वातावरण कसं आहे?
हाच आता मी गेल्या आज सकाळपासून बघतोय, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये महायुतीला सगळ्या लोकांचा चांगला पाठिंबा आहे. अं, जमादार असू देत, अस्मिन जमादार असू देत, अं, आपल्या अं, करण जाधव असू देत, सृष्टी सृष्टी करण जाधव असू देत, घोटणे मॅडम असू देत, आम्ही सगळ्यांसंग भेटलो, आज सकाळी भेटलो आणि भागातही चर्चा केली. तर इथं ह्या भागामध्ये महायुतीला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे लोकांनी.
अ, आता प्रचार करताना नागरिकांचे मते तुम्ही जाणून घेताय, मग इथली सर्वात मोठी समस्या कोणती जाणवते?
इथं आता प्रत्येक भागात वेगवेगळ्या समस्या आहेत. प्रत्येक ज्या ज्या भागात जाईल त्या समस्या आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतलेल्या आहे. समस्याचं जे निराकरण करणार आम्ही सांगितलेलं आहे. आमची जेव्हा आमची सगळी जी निवडून येईल आणि आम्ही एवढं पण सांगितलं आहे, महायुतीच्या उमेदवारांना निवडून द्या, कारण वरती केंद्रात सत्ता आहे. इथे एकदम महा आली की तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या सगळ्या समस्यांचे निवारण सत्ता एकत्र आली तर होऊन जाईल. तुम्ही जर असं जर वेगवेगळं केलं तर तुम्हाला सगळ्यांनाच प्रॉब्लेम येणार त्याचा.
आता तुम्ही केंद्रात सत्ता आहे बोलला, केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, त्याचा ह्या इलेक्शनला फायदा होईल असं वाटतंय का?
खूप फायदा व्हायला पाहिजे. जनता करणार, शंभर टक्के करणार जनता. जनतेच्या आता मनात भाजपच आहे, भाजप युती.
अ, प्रचार करताना प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये नागरिकांचा प्रतिसाद किती भेटतो?
खूप चांगला प्रतिसाद मिळतो, एकदम उत्साह आहे लोकांच्या मध्ये आणि लोकांची अशीच भावना आहे की केंद्रामध्ये आणि अ, राज्यामध्ये जे सरकार आहे ते सरकारच कोल्हापूरमध्ये यावं आणि निश्चित हीच अ, हे सरकार कोल्हापूरमध्ये अगदी शंभर टक्के येणार आहे ह्याची खात्री आहे आम्हाला. कारण आम्ही इतकं आता फिरतो त्यामुळे आम्हाला माहिती आहे की लोकांच्या मनामध्ये हेच आहे की कमळ आहे आणि मोदी, त्यामुळं नक्की कोल्हापूरचा महापौर हा अ, भाजपचाच होणार आहे.
अ, प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्वात मोठी समस्या कोणती आहे सोडवलं असं?
प्रभाग पंधरामध्ये आता मोठी समस्या जी सध्या आहे ती सध्या पार्किंगची खूप मोठी समस्या आहे आणि साधारण पंधरामध्ये कमर्शियल जे आहे कॉम्प्लेक्स वगैरे ते खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आता सध्या, आणि त्यासाठी आता हद्दवाढ गरजेची आहे. हद्दवाढ झाल्याशिवाय जे काय आता ट्रॅफिकचे जे समस्या आहेत त्या कमी नाही होणार. इथं मेन समस्या तीच आहे की पार्किंगचं जे आहेत त्याच्याच आहेत प्रॉब्लेम फार.
अ, भाजपाच्या वतीने तुम्ही नागरिकांपर्यंत पोहोचण्यासाठी किती प्रयत्न करताय?
आम्ही आता बरेच पाच सहा दिवस झाले तर आम्ही नागरिकांच्या सर्व पोचा लावलेलो आहे. सर्वांचा प्रतिसाद एवढा चांगला आहे की जसं त्यांना सुद्धा वाटतं की केंद्रामध्ये सुद्धा सरकार तेच आहे, महाराष्ट्रात तेच आहे, पण कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये युतीचं सरकार पाहिजे तरच इथल्या समस्या सगळ्या सुटणार आहेत, नाहीतर पंधरा वीस वर्षात कुठल्याही समस्या सुटलेल्या नाही. त्यामुळे इकडं सगळं महायुतीचं सरकार येणं महत्त्वाचं आहे आणि आम्ही त्यासाठी प्रयत्न करतोय. लोकांचाही प्रतिसाद त्यासाठी चांगला आहे.
अ, गेले कित्येक वर्ष कोल्हापूरमध्ये प्रशासकांचा कारभार चालत होता. मग आता तुमचा जर नगरसेवक आला तर तो त्या कारभारात काय बदल करेल असं वाटतं?
प्रशासक एक आठ पाच सात वर्ष चालू होता, तरी आता आमचे जर उमेदवार आले निवडून, जास्मिन भाभी जर निवडून आल्या तर आमचे पुरेपूर जेवढे जे लोकांचे प्रश्न असतील त्या प्रश्नापर्यंत पोहोचण्याचा आमचा पुरेपूर पाठिंबा आहे आणि प लोकांनी पण चांगली साथ दिलेली आहे आणि भाभींनी पण त्यांना चांगले आश्वासन दिलेलं आहे आणि त्यामुळेच आमच्या भाजपच्या ह्या कार्यालयामध्ये कमीत कमी रोजचे रोजचे शे पाचशे लोक येऊन भेटून जातात. तर त्यामुळं भाभींना चांगला प्रतिसाद आहे. महायुतीचं पण सरकार यावं हीच आमची पण इच्छा आहे आणि सगळ्या लोकांनी सांगितलेलं आहे की महायुतीशिवाय आम्ही मतदान करणार नाही आहे आणि यास्मिन भाभींना कमीत कमी दहा ते बारा हजारच्या आसपास मतदान होणार आहे.
आता महिलांना जरी आरक्षण भेटलं असलं तरी महिला फक्त खुर्चीत बसायला आणि पती काम करायला अशी स्थिती बघायला मिळते. मग ह्या वॉर्डमध्ये तसं होईल असं वाटतं का?
आजकालच्या ज्या सगळ्या महिला आहेत त्या सुशिक्षित शिकलेल्या आहेत, त्यामुळं बऱ्यापैकी प- नवऱ्यांचा प्रतिसाद एवढा असं काय नाही. शक्यतो महिलांना काही रिस्ट्रिक्शन असते त्या गोष्टीमुळे फक्त पती ज्या वेळेला ज- अधिकारी लोक महिलांना जास्त दाद देत नाही त्यामुळे पतींना तिथे जावं लागते, नाहीतर तसा पतींचा याचा काय हे नाही. अधिकारी लोक बऱ्यापैकी पती लोकांना सुद्धा उडवाउडवी करतात, महिलांना काय करणार? त्यामुळे तिथे त्यांना पती लोकांना तिथे त्यांचे हे दाखवावं लागते, त्याशिवाय ते अधिकारी लोकांच्याकडून काम होत नाहीत. त्यामुळे जनतेचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होणार?
आता ह्या प्रभागामधून एक उमेदवार महिलाच आहेत, मग त्यांनी महिला सक्षमीकरणासाठी असेल किंवा महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न कोल्हापूरमध्ये मोठा आहे, येता जाता मुलींची छेडखानी होत असते, त्यासाठी म्हणजे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी काय करताय?
महिलांनी त्यासाठी म्हणजे आता महिलांचं वेगवेगळे बचत गट आहेत, वेगवेगळे असे अं, सखी भगिनी किंवा असे बरेचसे कोल्हापुरात बचत गट आहेत. त्या माध्यमातून त्यांनी अं, कुठं काय म्हणजे अं, मुलींच्या बाबतीत छेडछाड झाली तर त्या अं, त्या त्यांनी एक अं, एक आपलं असं अं, हे बांधलं पाहिजे की कुणाला काय प्रॉब्लेम काय असेल तर ते आमच्याशी अं, संपर्क साधा. अशा पद्धतीनं महिलांनी जर संघटन केलं तर महिलांची छेडछाड किंवा मुलींची छेडछाड किंवा असले काही प्रकार होणार नाहीत. आणि महिला आता सक्षम आहेत स्वतः, म्हणजे जिथं काय तसं वाटलं तर त्या स्वतः म्हणजे रस्त्यावर तिथं प्रतिकार किंवा ते संघर्ष करण्याच्या इतपत मजबूत आणि स्ट्रॉंग झालेले आहेत. त्यामुळे आता तशी काही हे राहिलेलं नाही आणि बरेचसे हेल्पलाईन्स आहेत शासनाचे, त्या माध्यमातूनही कॉन्टॅक्ट करून लगेच तिथं तात्काळ अ, प्रशासन किंवा जे पोलीस खाते आहे ते मदतीला लगेच तत्परपणे येऊ शकते, येते.
अ, आता कार्यकर्ते म्हणून तुमचा प्रचार सुरू आहेच, अ, पण त्यामध्ये उमेदवार म्हणजे कितपर्यंत नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतात?
उमेदवार मॅडम आता आजपर्यंत गेली दहा वर्ष झालं अ, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष म्हणून आझम जमादार हे कार्यरत आहेतच. दहा वर्षांचे जे जे त्यांचे आजपर्यंत केलेले कार्य आहे ते जनतेपर्यंत त्यांनी पोहोचवलेलं आहे आणि त्या त्यासाठी ते सक्षम आहेत आणि सर्व अ, मतदारापर्यंत त्यांनी अ, ते सर्व जे आजपर्यंत आभा कार्ड असू दे, ज्येष्ठ नागरिकांच्या जे आरोग्य सेवांचे असू देत, ह्या सर्व सेवा सुविधा अल्पसंख्याकांच्या माध्यमातून त्यांनी घरोघरी पोहोचवलेल्या आहेत. त्यामुळं या प्रभागामध्ये महायुतीला एव- इतका वाढता पाठिंबा आहे की जनताच आता म्हणायला लागली की तुम्ही एवढं प्रचारामध्ये गती घेतलेली आहे की अ, तुम्ही घरी जरी बसला तरी तुम्ही निवडून येतोय, तरी पण आम्ही गाफील न राहता सर्व भाजपचे महायुतीचे सर्व आपले जे काय कार्यकर्ते आहेत, सर्व पदाधिकारी आहेत, हे जोमानं आणि आपल्याला किती लीड मिळेल आणि आपण किती पुढे जाऊ शकतोय या दृष्टिकोनातनं सर्व आपले हे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि आझमभाई प्रेमी महायुतीचे सर्व उमेदवारांचे प्रतिनिधी सर्वजण अ, प्रयत्नशील त्या गोष्टीसाठी आहेत. आणि तुम्ही मगाशी एक प्रश्न विचारला की केंद्रात सत्ता भाजपची, राज्यात भाजपची, तर महापालिकेतच का? तर मॅडम फक्त वर्ण निधी आणणं हा महत्त्वाचा नसते. निधी आणल्यानंतर ना प्रशासकीय पातळीवर जे काय तुम्हाला इथं एखादा समजा आता संडास बाथरूम बांधायचा आहे किंवा इथं जागा लागणार आहे, प्रशासकीय यंत्रणामध्ये जे काही निर्णय घ्यायचे आहेत तो अधिकार आपल्याला पाहिजे. तुमच्याकडे अधिकार असल्याशिवाय निधी मस्त येतोय, परंतु तुम्ही महानगरपालिकेतनं तो अधिकार दिला नाही, ती जागा हस्तांतरित महापालिकेच्या मार्फत जर तुम्ही नाही केली तर ते तुम्ही तिथं आलेला निधी तिथं कसं कुठल्या पद्धतीने खर्च करणार? त्यासाठी आपल्याला महापालिकेत हे जाणे अत्यंत गरजेचं आहे. एखादा ठराव तुम्हाला माहिती आहे की महासभेत म्हणावा, ज- आमसभेत म्हणावं, ज्या वेळेला ह्या सर्व यंत्रणा सत्ता यांच्या आता हातात येत्या, एखादा समजा आता पार्किंगची जर समस्या आहे, पार्किंगच्या समस्येला जागा देण्याचं कोण काम करते, तर महानगरपालिकांच्या मार्फत हा इथं एखादी जागा बीओटीच्या मार्फतनं हस्तांतरण करण्यासाठी देतात. त्यासाठी आपल्याला सत्ता ही जरुरी आहे. इथं सत्ता मिळवणे आणि अ, इथं कुठला तर व्यवहार करणे याच्यासाठी सत्ता नाही. केंद्र आणि राज्य सरकार खंबीर आहे, परंतु इथं आपल्या हातात ताब्यात सत्ता आल्यानंतर त्या सत्याचा उपयोग चांगल्या प्रकारे कसं करता येईल यासाठी आपल्याला ही सत्ता पाहिजे. हाच एकमेव अजेंडा घेऊन सर्व महायुतीचे पदाधिकारी रस्त्यावर उतरलेले आहेत.
अ, न्यूजशाही न्यूजच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक पंधरा मधील नागरिकांना काय आवाहन कराल?
इथं महायुती सत्ता यायलाच पाहिजे. कुठल्या परिस्थितीत महायुती जर सत्ता आली तर चांगल्या प्रकारे काम होणार आहे, नाही तर इतरही दुसऱ्या पक्षात सत्ता आली तर त्यांच्याकडे ते निधी कुठून आणणार? त्यांचा आमदार ना खासदार, राज्यात सत्ता नाही, केंद्रात सत्ता नाही, ही निधी आणणार कुठून? जर निधी आणि चांगल्या प्रकारे मोठ्या प्रमाणात जर निधी यायचा असेल तर तुम्ही महायुतीने निवडून द्या. जर निधी आला तरच प्रगती होणार आणि रस्त्याची कामे चांगल्या प्रकारे होतील.
सर्व नागरिकांना, प्रभाग पंधरामधील सर्व नागरिकांना असे आम्ही महायुतीकडनं आवाहन करतो की महायुतीच्या सर्व उमेदवारांना तुम्ही विजयी करा आणि तुम्ही निश्चित निश्चिंत राहा. अ, पुढील काळात तुम्हाला त्याचं प्रत्युत्तर चांगली कामे झालेली दिसून येते.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.